उपमुख्यमंत्री अजित पवार आज बारामतीच्या दौऱ्यावर जाणार आहेत. छत्रपती सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीसाठी ते सभा घेतील. आज सकाळी 11 वाजता म्हाडाकडून जनता दरबाराचं आयोजन करण्यात आलंय. नागरिकांच्या तक्रारी सोडवण्यासाठी मुख्य अधिकारी रेवती गायकर यांच्या अध्यक्षतेखाली दरबार पार पडणार आहे. नाशिकच्या लासलगावात पर्यावरण संवर्धनाचा संदेश देत ज्येष्ठ नागरिकांनी वृक्षारोपण केलंय. लासलगाव पोलीस स्टेशनच्या आवारात हे वृक्षारोपण करण्यात आलेलं आहे. वृक्ष संवर्धन करण्यासाठी ज्येष्ठ नागरिकांनी पुढाकार घेतल्यानं त्यांच्या उपक्रमाचं कौतुक केलं जात आहे. टिटवाळामधील आझादनगर या ठिकाणी अनधिकृत होर्डिंग्जवर महापालिकेनं कारवाई केली आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिका हद्दीतील सर्व अनधिकृत होर्डिंग्जवर कारवाई करण्याचे आदेश आयुक्तांनी दिले आहेत. आंतरराष्ट्रीय अणुऊर्जा संस्था म्हणजेच IAEA न पाकिस्तानच्या अण्विक सुविधांवर निरीक्षण प्रणाली लागू करण्याची मागणी संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी केली आहे. पाकिस्तानकडून नुकतीच आण्विक हल्ल्याची धमकी दिल्याकडेही राजनाथ सिंह यांनी लक्ष वेधलंय. दहशतवाद्यांनी धर्म विचारून मारलं तर आपण कर्म पाहून दहशतवाद्यांना ठार मारलं अशी प्रतिक्रिया संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी दिलेली आहे. भारताची कारवाई सगळ्या जगानं पाहिली आहे असंही ते म्हणाले. त्राल चकमकीत मारला गेलेला दहशतवादी चकमकीपूर्वी त्याच्या आईशी बोलताना दिसलाय. अमीर नझीर वाणी अमीर याची आई त्याला आत्मसमर्पण करायला सांगत होती. मात्र आमीर म्हणाला की सैन्याला पुढे येऊ द्या, मग पाहतो. मात्र दहशतवाद्यांनी आत्मसमर्पण करावं अशी सुरक्षा दलांची इच्छा होती. भारत पाकिस्तान शस्त्रसंधीवरून डोनाल्ड ट्रम्प यांनी घुमजाव केलाय. भारत पाकिस्तान तणावात मध्यस्थी केली नसल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. दोन्ही देशांमध्ये तणाव वाढला होता. हा तणाव निवळण्यासाठी केवळ मदत केल्याचंही ट्रम्प यांनी म्हटलंय. संयुक्त राष्ट्राच्या सुरक्षा समितीसमोर भारत TRF विरोधात पुरावे सादर करणारे लष्कर ए तोयबाचा पाठिंबा असलेली रेजिस्टन्स फ्रंट म्हणजेच TRFला दहशतवादी संघटना घोषित करण्याची भारताची मागणी आहे आणि यासाठी भारत संयुक्त राष्ट्रांच्या समितीसमोर TRF विरोधात पुरावे सादर करणार आहे. सिंधू पाणी करार स्थगित आहे आणि पाकिस्तानकडून होणारा दहशतवाद थांबेपर्यंत स्थगितच राहील अशी प्रतिक्रिया परराष्ट्र मंत्री डॉक्टर एस जयशंकर यांनी दिलेली आहे. काश्मीरवर चर्चा करायची असलेली एकमेव गोष्ट म्हणजे पाकव्याप्त काश्मीरमधील बेकायदेशीरपणे व्यापलेल्या भारतीय भूभाग रिकामी करणं असल्याचंही ते म्हणाले. नागरी उड्डाण मंत्री राममोहन नायडू यांना श्रीनगर विमानतळाला भेट दिली. यावेळी त्यांनी विकास कामांचा आढावाही घेतलाय. श्रीनगरहून विमानसेवा पूर्णपणे सुरू करण्यात असल्याची माहिती त्यांनी दिली आहे.
ऑपरेशन सिंदूरमधील चमकदार कामगिरीबद्दल लष्कर प्रमुख जनरल उपेंद्र द्विवेदी यांनी जवानांचं कौतुक केलंय. श्रीनगर, उरी आणि उंची बस्सी येथील लष्करी तळांना त्यांनी भेट दिली आणि यावेळी त्यांनी सैनिकांच्या अतुलनीय कामगिरीबद्दल त्यांचं अभिनंदन केलंय. गृहमंत्री अमित शहा यांनी दिल्लीतील एम्स ट्रॉमा सेंटरला भेट दिली आणि यावेळी शहांनी जखमी झालेल्या जवानांच्या प्रकृतीची चौकशी केली. छत्तीसगड आणि तेलंगणा सीमेवरील करेगट्टा हिल्स येथील 21 दिवस चाललेल्या नक्षलवादी विरोधी मोहिमेमध्ये जवान जखमी झालेत आणि त्यांच्यावर रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. समाजवादी पक्षाचे खासदार रामगोपाल यादव यांनी विंग कमांडर व्योमिका सिंह यांच्याबद्दल वादग्रस्त विधान केलंय. व्योमिका या ठाकूर नाही तर हरियाणाच्या जाट असल्याचंही त्यांनी म्हटलंय आणि यावर उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी टीका केली आहे. लष्करी गणवेश जातीयवादाच्या चष्म्यातून पाहिला जात नसल्याचं योगींनी म्हटलंय. जम्मू आणि काश्मीरचे मुख्यमंत्री ओमर अब्दुल्ला यांनी नागरी सचिवालयामध्ये हॉटेलियर्स असोसिएशनसोबत बैठक घेतली आणि या बैठकीमध्ये या विविध समस्यांवर चर्चा करण्यात आली आहे. यावेळी मंत्री अधिकारी हे उपस्थित होते. पहलगाम हल्ल्यातील दहशतवाद्यांसाठी शिवसेनेनं बक्षीस घोषित केलंय. दहशतवाद्यांसाठी शिवसेनेनं 10 लाखांचं बक्षीस जाहीर केलंय. या दहशतवाद्यांची माहिती देणाऱ्यांना हे बक्षीस दिलं जाणार आहे. भारताच्या ऑपरेशन सिंदूरचं जगभरातून कौतुक होत आहे. भारतानं केवळ लष्करीच नव्हे तर राजनैतिकदृष्ट्याही विजय मिळवला असंही मत अमेरिकेचे माजी अधिकारी मायकल रुबिन यांनी व्यक्त केलंय आणि यावेळी त्यांनी पाकिस्तानच्या लष्कर नेतृत्वावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय.
To convince themselves that they
सोलापुरातील शिवसेना जिल्हा प्रमुखांनी त्यांच्या कारवर ऑपरेशन सिंदूरची प्रतिमा साकारली आहे. कारवर ऑपरेशन सिंदूरची प्रतिमा साकारत भारतीय सैन्याला सलाम करण्यात आलाय आणि या कारवर भारतीय सैन्य दलातील रणरागिणी सोफिया कुरेशी आणि व्योमिका सिंग यांचे फोटो साकारण्यात आले. ठाणे शहरात 3 जूनपर्यंत ड्रोन उडवण्यास मनाई करण्यात आलेली आहे. कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी तसंच सार्वजनिक शांतता भंग होऊ नये यासाठी प्रतिबंधात्मक पाऊल उचलण्यात आलंय. ठाण्याच्या कसारा परिसरातील पुगाळा येथील माळरानात पडलेल्या अवस्थेत ड्रोन आढळून आलेला आहे. हा ड्रोन पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली. जलसंपदा विभागानं वैतरणा धरणाचा सर्व्हे करण्यासाठी आणलेला खासगी ड्रोन असल्याचं निष्पन्न झालंय. लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधींविरोधात एफआयआर दाखल करण्यात आलाय. राहुल गांधींसह 20 काँग्रेस नेत्यांविरोधात हा एफआयआर दाखल करण्यात आला. बिहारच्या दरभंगामध्ये परवानगी नसतानाही विद्यार्थ्यांना संबोधित केल्याप्रकरणी राहुल गांधींविरोधात एफआयआर दाखल करण्यात आलाय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका वेळेतच होतील अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिली आहे. महापालिकेच्या निवडणुकांना महायुती म्हणूनच सामोरं जाऊ, अपवादात्मक ठिकाणी वेगळे लढलो तरी एकमेकांवर टीका न करता चांगली स्पर्धा करू आणि निवडणुकीनंतर पुन्हा महायुती म्हणून एकत्र येऊ असंही ते म्हणाले.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महायुती म्हणून एकत्र लढणार असल्याचं वक्तव्य राष्ट्रवादीचे खासदार सुनील तटकरे यांनी केलंय आणि याबाबत जिल्हानिहाय आणि महानगरपालिकानिहाय आढावा घेऊन निर्णय घेऊ असंही तटकरे यांनी सांगितलंय. बारामतीमधील माळेगाव सहकारी साखर कारखान्याची निवडणूक अखेर जाहीर झाली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून या साखर कारखान्यावर उपमुख्यमंत्री अजित पवारांचं वर्चस्व आहे. 21 मे ते 27 मे या कालावधीमध्ये उमेदवारी अर्ज दाखल करण्याची मुदत आहे. 22 जून रोजी मतदानाची निवडणूक पार पडेल तर 24 जूनला निकाल लागणार आहे. पंढरपूरमधील अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाची बैठक पार पडली. महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील यांनी विविध बँक अधिकारी तसंच लाभार्थी यांच्यासोबत बैठक घेतली आणि यावेळी मराठा समाजातील लाभार्थ्यांना कर्ज उपलब्ध करून देण्याच्या सूचनाही दिल्या. नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये भाजपचे नेते किरीट सोमय्या यांनी बैठक घेतली. या बैठकीमध्ये जिल्ह्यामध्ये अवैध बांगलादेशी आहेत का याचा आढावा घेण्यात आला. तसंच बांगलादेशीनंतर आता भोंगे मुक्तीचं अभियान हाती घेतलेलं आहे असं किरीट सोमय्या यांनी सांगितलंय. दरम्यान मुंबईमध्ये एका महिन्याच्या आत 100% भोंगे मुक्त होईल अशी सोमय्या यांनी प्रतिक्रिया दिली आहे. बारामती तालुका पोलीस स्टेशनचा सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक एसीबीच्या जाळ्यात अडकलाय. सुनील माणिक जगताप असे या लाचखोराचं नाव आहे. अपघाताचा गुन्हा दाखल न करण्यासाठी त्यानं 30,000ची लाच मागितली होती आणि या प्रकरणी सुनील जगतापसह आणखी एका विरोधात एसीबीनं गुन्हा दाखल केला आहे. कल्याणमध्ये एका 15 वर्षीय गतिमंद मुलीचा विनयभंग करण्यात आलाय. मोहने गाळेगाव परिसरातील ही घटना आहे. पोलिसांनी आरोपी सुनील पवार याला बेड्या ठोकलेल्या आहेत. आरोपीला कल्याण न्यायालयामध्ये हजर केले असता न्यायालयानं त्याला 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. कल्याण आणि विठ्ठलवाडी एसटी आगारांमध्ये चोरांचा सुळसुळाट पाहायला मिळतोय. गर्दीचा फायदा घेत महिलांच्या गळ्यातील दागिने, पिशव्या, मोबाईल हिसकावून चोरटे पळ काढतायत आणि त्यामुळे प्रवासी संतप्त झालेत. गेल्या आठवड्याभरात 4 ते 5 प्रवाशांच्या बॅगेवर हात मारत चोरट्यांनी 9 लाखांचं सोनं लंपास केलंय. बदलापुरातील मांजर्ली भागामध्ये रहिवाशांना दररोज गुडघाभर साचलेल्या सांडपाण्यातून वाट काढावी लागते. पार्वती कृपा सोसायटीच्या आवारातील नैसर्गिक नाला खाजगी जमीन मालकानं बंद केलाय आणि त्यामुळे या ठिकाणी घाणीचं साम्राज्य पसरलंय, तर यामुळे रोगराई पसरण्याचा धोकाही निर्माण झालाय. नवी मुंबईतील घणसोलीमध्ये एका 7 वर्षीय अल्पवयीन मुलीवर 17 वर्षीय अल्पवयीन मुलानं लैंगिक अत्याचार केलाय आणि या प्रकरणी अल्पवयीन मुलावर पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झालाय. तसंच पोलिसांकडून अधिक तपास सुरू आहे. अकोल्यात गुंगीचं औषध देऊन महिलेचं लैंगिक शोषण केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी 3 आरोपींना अटक करण्यात आली आहे. पोलिसांनी आरोपींचा बुलढाणा जिल्ह्यामधून शोध घेत अटक केली आहे.